नमस्कार मित्रांनो, तर आपण परत एकदा आलेलो तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन. मागे मागच्या ब्लॉगमध्ये बोललो होतो, अजून तो ब्लॉग पण अपलोड केला नाही हो.
हे बघ झाड.
हां, एक किलो दोन किलो दोन करूचे होते, तर एक किलो अपलोड हो. आणि पाठी बघा संस्कार, संस्कारच्या हातात बघा झाडा झाडा. हा काय म्हणता? मोर म्हणता, मोर हा वेदांत. तर आपण इलेली हो झाडा घेऊन, दाखवतो तुमका झाडानंतर. झाडा हा वेदा संस्कारच्या हातात. हे बघ इथं नारळ होत पडलेले बारके. हे बघा, काय नाही वाटता, गोटे होत, सुके होत, सुके सुके होत आतमध्ये नारळ सुके होत. हे बघा दोन गवले इथे.
इथे ठेवू झाडा.
थांब, झाडा नको, झाडा घेऊन जायचं आपल्या का. वेदाना वाटतं पिंजरा टाकून ठेवला होता संध्याकाळी. बघूया, तू पाण्यात नको जाऊ, मी बघतो पिंजरा फुटलेला हा तो पिंजरा दाखवते तुमका, थांबा.
हे बघ बघ. ते
पिंजऱ्यात कुर्ले बघतो, वेदाना टाकून ठेवला होती. आम्ही संध्याकाळी जाणार होतो, रात्रीचे कुर्ले पकडू का. हा
हे बघ साईडला झाली.
दोन होत वेदान, बारको
हो दोन.
बारको बारको दोन होत. आपण काय भरपूर केलेलो, भरपूर केलेलो व्हिडिओ याच्यावर. नंतर बघा तिकडे होऊन साईल वगैरे होत असतं, तिकडे होडी घेऊन पिंजरे काढू केलेले होते, होडी घेऊन. आणि वेदान हो बघा, वेदान पण आपल्यासोबत. वेदान तो बारको तरापा घेऊन गेलो होते ते. आणि आपल्या पलीकडे जायचा. आणि ह्या बघा झाडा पिशवीत उठवताना कदाचित मी नसान पण, म्हणजे ना पाणी भरलं की वान उठवूक लागतं आपल्यास, म्हणजे झाडावर करूक लागतं एक शेडा, तेव्हा मी नसान तर वेदान आर्यन वगैरे येतील. आर्यनने आता कोण नाही येत, आम्ही तिघ जणच होता, वेदान मी आणि संस्कार. संस्काराच्या हातात झाडा. आणि आपल्या किती पलीकडे जाऊ, आता तरापा घेऊन येत तेव्हा आपण पलीकडे जाऊ, कारण ते जरा पाणी जरा मोठा म्हणजे आपल्याला भिजवायचं नाही. आणि कुर्लो होत ह्याच्यात दोन, तो काय दाखवीत नाही आपल्या मागच्या ब्लॉगमध्ये. अजून एक क्रिकेटचा ब्लॉग अपलोड करूचा, तो उद्या करीन. वेदान वेदानाकडे आलो होतो, वेदान पण झोपून होतो, वेदाना कुठवलो आणि बोललो जावे म्हटलं चल म्हटलं पाणी, कारण ना पाणी एक नंबर भरता, कारण इथे पाणी जास्त भरला तरच खेकडे भेटतात. आणि टाईड पाण्याचं आपल्या परत इकडे वान रापूस एक लागणार. आता सतत लावू, आता जरा लास्ट पेपर बाकी आहे फक्त आमचा पेपर बाकी आहे, त्याच्यामुळे मग आता काय ब्लॉग कंटिन्यू दोन दिवस एक दिवस आड करून टाकीन, नक्कीच टाकीन. तर चला वेदान वेदान भेटले की कुर्ले? नाही ना, काढूनच घेऊन चल.
हो तो बघा वेदान इलो. त्या तरापाचा ब्लॉग बघा टाकलो, अपलोड केलो आताच मागे, आता जस्ट केलेला आहे, म्हणजे एक दिवस झाला फक्त, काल केलं होतं. हां कालच केलं. तर बघूया पलीकडे जाऊया. पलीकडे गेलो संस्कारा माका नाही होता परत. आणि हे बघा हातात दोन बारके नारळ ते आपण ठेवून जाऊया. मग वान रापूस येऊ ना तेव्हा मग खाऊ त्यांका फोडून खाऊ. सुक्या सुक्या दोघांचं वेलन वजन पेलला नसतं, कारण जरा इंटरनॅशनल आपलं तरापा झालेलो. माझ्या वजनान तर दबलो. <laughs> हा चल, माझ्या वजनान बुडलो तो. हो बघा बुडलो हा, मी बसत नाही हो, माका भीती वाटतं आधी आत्ता आता. तर पहिला आम्ही खैते आता, कारण तो पाणी बघा नाही तर तेव्हा ना आम्ही पाणी पण नाही, मी तर झोपून पण जाऊचो. बरं हालत तिची बेकारच झाली. बनवू खाऊ आता महिनाभर आता घरी हो. काय तडी केलेली हो. हो का वेदा ते संस्कार झाडा घेऊन ये. नारळ ठेवून देऊया, मग आधी वाण बसून घ्यावं. बघा इथे आपण बसवतो ह्या टोकापासून, हे बघ कुर्ली होती वाटतं याच्यात, ह्या टोकापासून तर ह्या टोकापर्यंत एवढाच. मागे आपण एक व्हिडिओ असात वर्षापूर्वीचो, तोपासून काही इकडे काय आपण शूट केलेला नाही तसा. तर बघूया बसवताना जसं दाखवू जमात तसा बसवून दाखवतो. असे दगड लावून घेतो आपण, असं सरळ लावून घ्यायचं पूर्ण तिकडपर्यंत, असं डबल फिरवू लागा. जर मध्ये झाडा फाटला, हा दुसरा झाडा घेऊन येलेला आम्ही, मेन त्या झाडा घरीच राहिला, त्यात चांगला. चला आता मी पण लावून घेतो. ओके संस्काराकडे देतो कॅमेरा, मग पकड तसं.
असं ना
तिकडे दाखवा.
वेदांत पण दिसू हवं.
तरी बऱ्यापैकी आपला झाला बसवून. जरा जरा फाटलेला बिटलेला झाडा होता ना, तर बघा अजून इकडे झाड येत, आपण डबल टिबल सोडून ठेवूया. या चुकीचा झाडा घेऊन येलेलो आहे, नेक्स्ट टाइम त्या झाडा घेऊन येऊया. तर इथं आम्ही डबल टिबल करून घेतो. तर मी आता जरा काठी बघतो, मध्ये काठी काठी लागत नाही तर नंतर पण लावता येईल येत, पण ते पाणी भरल्यावर मग लावता आली नाही तर, म्हणून मग जरा बघतोय काठी हो. तर हे बघा हे मस्त करतो तिकडे.
चला हे बघा बसवलेलं आपण बऱ्यापैकी हो. आणि त्यांका वेदान संस्काराक सांगलो, संस्काराक सोडून येता. पाणी भरला बघा, मग अशी इथं पाणी नव्हतं, आता भरला. आणि ह्या बघा जसा जमला तसा बसवलेला आम्ही. ज्यांका समजात त्यांनी बरोबर समजून घेतला नाही असत, म्हणजे काही जणांनाच समजत नसेल. कोकणात जवळ जवळपास सगळ्यांका समजतात. हे बघा इकडे जरा पाणी फुल भरतं ना, इथे जवळपास नाही बघा रशी बांधून ठेवलेली होती, काठी नाही भेटली. ह्याच्यावर पाणी, ह्याच्या जवळपास पाणी लागेल वर एवढा. तो गेलो तिथे सोडू तिथे का. आणि अजून एक झाडा हा आपल्याकडे, ते आपण नंतर टाकणार, कारण मध्ये मध्ये झाडा फाटलेला आहे. तर आता जाऊया घरी. कदाचित उ- उठवताना मी नसेल, उठवताना जर असलो तर मी व्हिडिओ दाखवेन, म्हणजे कसं काय करतात ते. मागच्या व्हिडिओत पण तसंच झालं, दाखवू का भेटला नाही माका पण, मी नव्हतो तेव्हा पण. तर हे बघा पाणी भरला आता, तर जाऊया घरी जातो आता. तर आपला नेक्स्ट त्याच्यात पार्ट आपला असेल तोच, म्हणजे नेक्स्ट पार्ट म्हणजे याच व्हिडिओमध्ये कंटिन्यू असेल. तर भेटूया संध्याकाळ दुपारनंतर भेटूया. चला तर मंडळी दुपारचे वाजलेत अडीच आणि मी आत्ता सोयलो जाता प्रयत्न. तो वेदांनी वाहन तू गेलो होतो, संस्कार इकडे बोलवू गेलो माझ ते पलीकडे होत, दाखवू काय होणार नाही. वाहन वाटतं उठवून इले, इलात उठवून उठवून इलात की चाललात? ते बघा तिथे होत समोर, दाखवते थांबा. ते बघा तिथे होत.
मला दाखव.
हम्म. काय उठवून इले होत काय काय समाधान आहे. पाण्यात उतरलो वेदाना, वेदांना भिजलेत वाटा, पडले वाटा होडी येत ना. हे बघा, तर बघूया. बघा पेवत आता होडी तुटली. मी तुमका म्हटलं होतं होडी बरोबर नाही, होडी बरोबर नाही हा. ते आजच्या दिवसात ठेवची होती. हो बघा आर्य नाही इकडे आणि होडी पाट नाही आता. होडीची पण हालत बघा, तरंगतात. हम्म हे बघा पेवत येतात, पेवत. चला हे बघा होडीची अवस्था इकडे हान इकडपर्यंत हाणून पोच सोडलेली आहे. तो बघा संस्कारातून घेऊन येता. आणि हे बघा तो जाणं तिथे. आणि एक गंमत बघा, हे बघा काय ते इथे पैसा खिशात ना घेऊन पैसे जवळपास बाबा पन्नास रुपयाचं ठीक आहे, ते किती रुपयात बघा, नऊशे रुपये घेऊन पेवता पाणी येत, नऊशे रुपये घेऊन. इन्स्टा का रील्स बघा तुम्ही फक्त आता.
आता किती वाजता? चार वाजते ना तरी पण चार साडेचार वाजते. आपण चार साडेचारला आपण मासे हत्या बघू घेऊया.
कापायला सुरुवात करूया.
चला
पुढे चल पेला.
मंडळी, हे बघा आलेलो आहे. पाणी चुकला नाही अजून हा, पण हे बघा आपण ना तिकडून दुसऱ्या तिकडून जातोय आता.
हळू ये ना तिथं पडशील.
तिकडून जरा म्हणजे भिजून जायचं नाही आधी आमचा असं म्हणणं, त्यामुळे आम्ही इकडनं हे बघा हे बघा मंडळी या शौर्य येता वाटता पटना घराच्या बाहेर नाही पडलेला जरा आमचा प्रॉब्लेम या काय मॅटर झाला. येता येता शौर्य पण येता, शौर्यशिवाय मजा नाही व्हिडिओ का पण. तर चला जाऊया इथनं, ती पुढं जाऊया ना. चला तर जागेला नंतर आपल्या जागेला की भेटूया तिकडे.
जायला घरात
हे बघा कांदळवनात पलीकडे येऊन ना कांदळवनात घुसलेली हो मंडळी भरपूर आपल्यासोबत. शौर्य पण येलेलो हा, मागच्या व्हिडिओत होतो शौर्य तू आमच्या होतोस ना?
मग
हा मग काय टेन्शन नाही.
कुत्रे
संस्कार नव्हतो.
संस्कार बी होतो.
हा,
हे बघा इकडे पडले होते ते.
मी आज पण होतो.
हा पाणी गेला, पाणी गेला.
गेला सुरुवात करूया. मावरा इला असा तिथे मावरा इथे इला असा.
आणि हे बघा बाण, हे बघा.
थांब थांब थांब. हाव करू
ए झाडी सोड, झाडी सोड इकडं आर्यन.
हाव करू
हे का वागळा की
हो हम्म
दाखवतो बघा. वाहनाच्या जागेवर पोचले, बघूया काय हा की नाही. ता पाणी तर फुल भरलेला होता. हे बघा हे आरच्या पार इकडे भरला होता. काय रे हो बघा शौर्य, काय झाड हे काढ ना पातेरा का आला पातेरा काढ ना ते. हो बघा
सगळ्यांची हाव आता. आता काय करायचंय?
इलो तो हो बघा पडलो.
पडता तो हे करतो पडलो
मागाशी पण पाण्यात पडलो, आता पण पडलो.
आता बापचं नाव सांगतो आता.
बापसा का व्हिडिओ दाखवूया त्याच्या.
कोण वाटतं इतको पॅकर हा.
हो बघा
हे तोडून ठेवला होता मावरा
ए थांब पण इथे फोटो घेऊया,
ही झाड चांगला बसू लागा आता काढूया.
काढूया आधी. इकडे इकडे मासे बसून राहतो तिकडे, तर काय नाही या.
पाणी मस्त
बघूया आता पातेऱ्यात काय असलं तर. चला शौर्य आणि संस्कार इकडे. संस्कार पण आता ऍड होता हळूहळू आपल्यात. आता काय तो कंटाळा आता घरी एकटाच राहता पोरगो बारको हा. चौथी तर सगळी तिसरीत आहे ना संस्कार तू? तिसरीत जातो, तिसरीत झाला. आमची काय आता तो एकटा कंटाळता म्हणून मग तर एका पण घेऊन येतो. ते कसं का लांब लांब गेलेले असले तर नाही घेऊन जायत, जवळ असलो तर. ए त्या बे बेळात बघ ना कुर्ली हा काय, हात घालून काढतो मी. ओ बाबा पडलो बघा इथे पडलो हा संस्कार. चिखला धावता धावा नको चिखला. थांबा इथे बीड हा आपल्या मळ्यामध्ये. तर कुर्ली हा काय दाखवतो. काठी आहे तिकडनं जाम. बिळात कुर्ली हा काय बघतो, काठी रे जाम. आपल्या इथे वाहनात फक्त एक चिंगूळ गावला.
चिंगळा बघा एवढा होतो.
बघूया अजून काय इथे पातेरा, पातेऱ्यात जर असलं तर एखाद दुसरा मासं. हे बघ इकडे फेक, तडीक फेक आहे.
चिंगो
चिंगूळ नाही, चिंगूळ दे इथे, चिंगूळ दे,
चिंगळा हो त्याचे.
चिंगळा दे असली तर.
थांब थांब
दहा असली तरी माझा निस्ता होईल.
थांब हो हो त्याचे.
हे बघ इकडे साईडला फेक आहे शौर्य. हे बघ इथे फेक पाते.
हे कुठली असा ना इथे काल इथे होती माका मागाशी दोन सकाळी म्हणजे सकाळी दिसली बरोबर.
हो कुर्ली असली तर असा
फाटला मग कुठली असली तर असं कुठली नाही रे.
बघूया चिंगडा असली तर. हे बघ दहा असली कारण बिग साईज आहेत. भोंडा बिंडा काही नाही येतो तिकडे.
दाखव माझ्या हात लावू नको. हे बघ इथे उडा होता.
हम्म. हे बघ इथे काहीतरी आडा उडा उडावता.
बघ त्याचे. हे बघ किती बोती
हे बघ हे बघ हे बघ हे बघ हे बघ हे बघा हे बघ हे बघ अजून एक हे बघ हे बघ इथे दे इथे दे.
हे बघ हे बघ या काय बघ इथे. हे बघ हे बघ तो.
हे बघ हे बघ हे बघ हे बघ हे बघ हे बघ ते बघ दोन ते बघ दोन.
किती बोती. अरे भरपूर थांबा थांबा
ते बघ ते बघ हे बघ हे बघ हे बघ हे बघ हे बघ
भरपूर दहा काय भरपूर पकड लावड्या पकड नी नीट लावडा पकड शे.
दे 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 तू माझा निसत. हे बघ सांग हे बघ हे बघ इथे दे. हे बघ तडीक सोडून हे बघ हे बघ हे बघ हे बघ हे या चिंगडा बघ.
पकडलं हे बघ
मंडई कुर्ली बघा आपल्या केवढी गवळी या वाहनात. साडेसात किलोची कुर्ली हा, साडेसात किलोची.
ती हे घे हे चिंगू का.
हे बघा आणि ते बघा तिकडे राबतात अजून दाखव.
अरे चिंगू हा
चिंगूळ
गोवा का काय गोवा का हात घातला होता.
चिंगूळ चिंगळा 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 ते बघा तिकडे दाखव. ए अरे चिंगळा चपला ते चिंगळा दाखव. ते चकला दाखव, चपला उचलता. ते बघ चिंगळा, हे बघा चपलात साठवलेली हो.
घे ना भावा घे ना. सिंगल
बंद कर बंद कर.
मोठी हा
हे बघा कुर्ली बघा, साडेसात किलोची कुर्ली आणला ना संस्कारण पकडून. अशी धर अशी धर अशी धर हातात तुझ्या.
दोनदा कोसल मध्ये उभा राहता. मग ताका काय नाही काय वाटतं व्हिडिओ जवळ आता म्हणजे पोज मामाक दाखवणार त्याका आता इकडे दाखवू नको.
होय ते गेम खेळता.
ते अरे भाऊ ये ना उचलायला.
चिंगळा पकडतो आम्ही, चिंगळा हो चिंगळा पकडतो चिंगळा.
नेक्स्ट टाइम उचलू का ह्यांका पाठवूया.
ए कुर्ली कुर्ली कुर्ली, अरे मोठी फिश मोठी फिश मिंकू मिंकू मोठी फिश
ही बघ मोठी कुर्ली. मेंगानिया.
मग सांगतो तरी होती म्हणून इथे ही बघ इथे होती ती कुर्ली.
मोठी फिश. हे बघा मोठी कुर्ली हा.
ही बघ ए तुम्हा ही बघ इथे होती.
बेल्या काय हे बघा नंतर बघा तिथे सांगतो तिथे होती उठू केले होते ना.
ही बघ ए ही बघ इथे होती. मी पकडून जाईल नको. लावड्या ह्याच्यात लागतो.
वाव ब्युटीफुल हा. हे बघा मादी आहे मादी.
दाखव.
मी खिशात ठेवतो तिका,
पाणी फुल होत आहे.
पाणी इकडे हे बघ ह्याच्यात कोसळलं. हे बघ सगळं लागलं माझ्या ह्याच्यात आहे जाऊन पिशवी घालायची.
खिशात ठेवतो,
भरता किशेत.
खिशात भरून ठेवतो बरोबर.
उमे इथे मोठं चिंगूळ गेला.
काय चिंगळा जाम भेटल्या. हे बघा,
वडेपाव तयार कर.
मोठी होत.
हे बघा मोठी साईज आहे.
कट्टवडा कट्टवडा हा वडा कट्टवडा हा वडा पण असता.
माझा निस्ता आला. हे बघा एक नंबर साईज आहे. आणि एक कुर्ली हा किशे आहेत.
दाखवलं एवढा चिराग ई कट्टवडा तयार करतो.
हा मा पात्र टाकतो तडी का
उरलो किती हो दोनशे रुपये पाहिजे होते घ्या ना जरा.
त्याच्या चिंगळा शोध,
तर मित्रांनो पाहू शकता कट्टवडा चाललाय ते कट्टवडा चिंगळ नाही कट्टवडा इथे चाललेला आहे मित्रांनो तुम्ही पाहू शकता.
चिंगळा बघ त्याच्या संस्कार.
हे बघून घ्या.
आणि हे बघा आमच्या वाहनाचं,
आणि ह्या आता संत्र्याच्या तोंडाला निघतो ते किती वाजले ना तू?
हे आमचं झाड बघा.
मासे नव्हते.
मग आंघोळ नको ना रे करू या आता डायरेक्ट रात्री ना
नको म्हणून नाही नाईटला.
मग अभ्यास कर मी
हा
न- लवकर नको येऊ या पाणी लेट वर आहात म्हणून म्हणतो. आठ वाजले की जाऊया खाली बघू का पाणी आहे दाखव मित्रांना कढई.
दहा
दहा रुपये नाही पंधरा रुपये पाच रुपये वाढले.
चिंगळा शोध शोध हे बघ, दहा चिंगळा मोजून दाखव आता, काढून दाखव.
महाग आहे बटाटा महाग आहे
हे बया हे बया हे बया
तयार होते
बटाटे कसे दिले?
दहा रुपये
दहा काढून दाखव.
वडापाव कसा दिला?
पाच रुपये
पाच रुपये
तुम्हीच खावा.
आम्हाला खूप आवडतात.
चालेल.
तिकडे खाली जायचं दोन हो.
अरे बा कुर्ली, हे बघा मंडई कुर्ली गवल्या कुर्ली शोगऱ्यान पकडल्यानं कुर्ली आहे. जरा झूम कर ना, जवळ कर.
या
दे बघा इकडे दे ना भाव.
फॉर्म दाखवतो मादी कनोर असा
इकडून दे ना भावा.
चिराग हो चिराग दाखव, चिराग दाखव भाव. बघा शौर्य, अरे दा अशी दाखव, अशी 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 काळी काळी दाखव.
उलटी उलटी.
ओ
हे बघा चला जबर अशी अशी दाखव, अशी अशी.
म्हणजे बेळात पण असा मग कुर्ली.
हे बघा
वेदांत बेळात असात कुर्ल्या.
नाही
हे बघा जबरदस्त आहे गोला शौर्यात किलोटकार नावातच त्याचे दराजे आहे. डेंगे मोड नाही तर चावा खिशात ठेवतो.
आता तुझं दर्जा घरी काढती.
हो ए ऋतू नमनाचा पडतो
नमानाचा पड्डा सोडतोय मंडळी आम्ही. नमान झालेलं आहे आपलं. पारितोषिक आपल्याला भेटलेलं आहे. ते बघा चपलात पारितोषिक ठेवलेलं आहे. दाखव पारितोषिक. पन्नास हजाराचं बघ पारितोषिकच लागलेलं.
हो तो पाड्डा तुझी घेऊन जा.
हे सगळे प्रेक्षक.
आणि हे बघा एक वस्तू आहे अजून खिशात.
नीट बोल नीट अरे एवढं नीट
विजूला
I I I I I
काढ मेले पाना हवी हो.
हे हविडो हविडो म्हटलेलो.
मित्रांनो दाखवला उठे व्हिडिओ टाकू झाला होता उद्या.
हो चिराग ब्लॉगर कामाचं नाही पाहिलो.
इधर विडो खिशात विडो हा मित्रांनो. हा डेंग्यासकट ठेवलो होतो विडो.
I
हे बघा आ हे बघ चावता जित्ती ठेवली होते का खिशात.
काय लावडा करत
चावणार नाही दुसरी डे खय ती बरोबर खिशात ठेवली होती.
दे ना पटकन मासो हा.
कोण तळतो आता भाव. हे अजून काढ कुर्लो काढ.
म्याव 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 म्याव.
संस्कार पॅक. हे बघा झाळी भरून घेतलेली हो. आता ही पण झाळी सोडतो आपण. चिंगडा ए चिंगडा बघा अजून चिंगडा बघतो तो अजून.
ही पाणी.
मासे बघा बाबर.
मासे काय नाही. हे दान झाळा सोड.
किती वाजले? पाच वाजले ना?
पाच नाही पावणे पाच झाले असतील.
चल सोडलो.
पाणी अजून सुकवाचा.
चिंगडा बघ शौर्या, मी मी वरती पातळ टाकतो संस्कार.
उमे ए उमे आज लेट पाणी आहे.
भेट नाही साडेसात बघा झालंय, झाडा बिळा काढलेली बोनत्यात भरतो आता. हे राहून दे आता, जाय तो हवान रशी ठेवून देतो, नेक्स्ट टाइम लावचा परत आपल्या का.
काय आम्ही किती
आधी आपली होडी चालू करूया. हे बघा हे बघा हे बघा काय करतात ते.
हे संस्कार आहे घेवता तुका.
तर मंडळी आपला झालेला सर्व कार्यक्रम हा. आणि चिंगडा दाखव, ए ए चिंगडा दाखव मेल्या. हे बघा त्याच्याकडे चिंगडा होत, बाटलीत चिंगडा भरलेली हो. आता काय दिसत नाही ना, पाणी भरला ना. आणि खिशात माझ्या दोन कुर्लो होत, दोन खिशात दोन कुर्लो होत. तर आपला हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटू असाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. चला तर मग बाय बाय.